Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नाद खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा.
नमस्कार, अं, मी राहणार चिखलीचा. माझं संपूर्ण नाव कुलदीप तानाजी चोरगे.
कुलदीप चोरगे हे आपल्याशी संपर्क साधणार आहे, त्यांना आपल्याला माहिती देणार आहेत. त्यांच्याकडे खिलार गाय आहे. तर नमस्कार.
नमस्कार.
तर आता ही गाय तुम्ही कधी आणलेली काय?
अं, ही गाय आपण ही जी आजी म्हणजे जी पणजी आपल्याकडे होती, ज्या पणजीपासून आपण गाय ब्रीड करत करत आपण आता इथपर्यंत आलोय.
बर. बर.
अं, ही आपल्याकडे ही जे म्हणजे हे चौथं वेत या हिचं आपल्याकडं.
आत्ताच
हा, तिच्या म्हणजे ही आ- ही ज्या पणजी होती, पणजीपासून आपण ब्रीड करत आपण आता इथं आलोय.
बर. बर.
आता ही जी आता इथे कालवडी.
आता तुम्ही आम्हाला विचारलं की वळू नाहीत वाई तालुक्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये, तर बरेच वळू आहेत.
हा हा हा.
तुम्हाला आम्ही त्यांचं सांगतो, म्हणजे सांगतो कुठं कुठं काय वळू आहेत.
मार्गदर्शन.
तर अतिशय छान जपलेली आहे तुम्ही गाय.
हा,
आता ही बाकी बी गुरं आहेत, म्हणजे ही गाई एकच गाय का पाळली असं आम्हाला वाटतं.
बरोबर. ही गाय म्हणजे आमच्याकडे पहिल्यांदा एच एफच्या गाय होत्या, पण एच एफच्या गाय असताना आम्हाला लक्षात आलं की आमच्या आमच्या मामानं आम्हाला एक गाय दिली अशी किंवा तुम्ही सांभाळा गाय, तर आम्हाला त्याचा नाद लागला खिल्लारचा.
हा. बर. हा, खिलारचा.
मग आम्ही काय केलं, अं, आम्हाला जशी कॅरेक्टर पाहिजे होती, बाबा गाय कशी पाहिजे, अं, कासाला कशी पाहिजे, गंडमाळाला कशी पाहिजे, असं आता आपण थोडं डेव्हलप करत डेव्हलप करत आपण इथपर्यंत आले की दूध सुद्धा खिल्लार गायींना दूध सुद्धा अं, दिलं पाहिजे.
हा.
एकदा माणसं खिल्लार गाय का पाळत नाही, त्याचं महत्वाचं कारण की खिल्लार गाय दूध देत नाही.
हा. हा, देत नाही.
आणि आमचा असा दृष्टिकोन आहे की खिल्लार गायींना सुद्धा दूध सुद्धा दिलं पाहिजे. आणि त्याच्याकडून पाळणारी वासरे म्हणा, चांगल्या कालवडी ते मिळायला पाहिजेत.
हा.
म्हणजे जेणेकरून आता खिल्लार क्षेत्र म्हणजे बैलगाडा क्षेत्राला जे अं, चांगले दिवस आले तर हे तर इथून पुढे शेतकऱ्यांना सांभाळले पाहिजेत किंवा हे दिवस चांगले राहिले पाहिजे.
हा. प्रत्येक प्रत्येक गोट्याला एक गाय देशी पाहिजे.
हा, दिसली पाहिजे. एक काय चांगले असते ना ब्रीड, चांगलं ब्रीड ब्रीड तयार केलं पाहिजे.
हा.
जे आपण गीर, साहिवाल किंवा जे थारपारकर याच्या मागे लागतोय, आपली खिल्लार सुद्धा काही दूध देऊ शकते तिला व्यवस्थित संगोपन केलं असेल तर.
हा. हा.
आता हिच्या आईने हिला फक्त पंधरा दिवस दूध पाजले, पंधरा दिवसानंतर दूध अं, तिचं आटलं.
हा. हम्म.
त्यानंतर आम्ही हिला एवढी डेव्हलप केली. आता हिचं वय अडीच वर्षे, अडीच वर्ष तिने आपल्याला एक वेत दिले. तिला आता चांगली टॉपची कालवड झाली आहे. वाईतला आपले जे घोरपड्यांचा खोडे आपण तो दाखवला होता ते.
हा, दाखवलं.
आणि हिच्या पहिल्या वेताला आपण साडेपाच लिटर आता दूध अं, आहे तिला. म्हणजे आपण दोन थराचं दूध काढतो. आमचे वडील आजारी आहेत घरी, लहान बाळ आहे इथं, मग दोन थराचं आपण दूध काढतो आणि दोन थर आपण कालवडीला पाजतो.
हा. हा.
ते सुद्धा तिची तब्येत व्यवस्थित आहे तिला आणि तिच्या खो- कालवडीची तब्येत व्यवस्थित, तिला काही प्रॉब्लेम नाही.
हा. हम्म.
आणि चांगली आहे, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी कालवड एक जातीवंत खिल्लार गाय असलीच पाहिजे.
एक जातीवंत देशी गाय.
वेळ का लागलं की जे पहिला पणजी होती, ज्या पणजीला पहिला खोंड झाला होता, म्हणजे आमच्या घरात पहिला खोंड झाला.
हा. हा. बर.
खोंड झाल्यानंतर ते एक वर्ष असताना तर बेंद्राच्या वेळेस आम्ही त्याला नटवला भेट व्यवस्थित, पण ते आम्हाला माहित नव्हतं की त्या पिवडीमुळे काय प्रॉब्लेम होतो. पिवडीमुळे जे पॉइझन होतं ते अजून शेतकऱ्याला त्याला माहित नाही की त्या पिवडी काय खराब आहे, ती इतकी खराब आहे की तिचं कधी लेबल नसतं, कधी आपण घ्यायला गेलो तर.
हम्म.
तर आम्ही ज्यावेळेस आमचा खोंड आठव्या दिवशी खोंड बाहेर काढला आमच्या गोट्यातून, तर खोंडाला डायरेक्ट मेंदूपर्यंत पॉइझन गेलं होतं.
हम्म.
ते स्लो पॉइझन आहे, ते हळूहळू शरीराच्या आमच्या ग्रंथी येतं गाय आपल्या गायींच्या, त्या ओपन होत्या, तर त्या ओपन झाल्या की ते हळूहळू पॉइझन येतं, मेंदूपर्यंत जातं.
हम्म.
आमचा खोंड आम्ही जेव्हा वर्षाचा बाहेर काढला, म्हणजे एक आठ दिवसानंतर बेंद्रानंतर, की तो खोंड पूर्ण आमचा झिरो टक्के, म्हणजे डॉक्टर आम्हाला जे म्हणले की शून्य शून्य टक्के चान्स आहे, जगणार नाही.
हम्म. हम्म. जगणार नाही.
पण तिथून आम्ही म्हणलं एक आमची इच्छा आहे डॉक्टर, जोपर्यंत आहे ना आपल्या तर गावनीला मेला तर मेला, पण आपल्याला त्याची ट्रीटमेंट सगळी पूर्ण करायची. म्हणजे रक्त चेक असू दे, त्याचं कुठं न्यायचं असेल, कुठं काय करायचं असेल, तर आम्ही सगळं म्हणजे जे जे आम्हाला शक्य आहे ते सगळं केलं. आणि आम्ही आठ दिवसानंतर त्या खोंडाला म्हणजे पाहिजे असा म्हणजे जिवंत त्याला जगावलं आम्ही. तर त्याला भरपूर खर्च केला आम्ही.
हम्म.
पण तेव्हापासून आमच्या मनात तो खिल्लारबद्दल आमचं प्रेमच झालं की बाबा नाही, आपल्याला जे काय करायचं ना खिल्लार गाईला तर आपल्याला करून दाखवायचं की आपण समजू शकतो आणि उत्तम समजू शकतो गाई.
आणि एक सर्वांना सांगायचं म्हणजे तात्पर्य असं की जे आपण बेंद्राला पिवळे लावतो त्याच्यामुळं जनावरांना त्रास आहे.
हा, ते लावलं नाही पाहिजे. हा, कारण की कोणत्याच कंपनीची पिवडी नसती. तुम्ही मेडिकल मध्ये गेला तर प्रत्येक लेबल असतं की बाबा हे जर आपण पिवडी ह्याला औषध घेतलं त्याचे साईड इफेक्ट काय होतात, तुम्ही काय केलं पाहिजे, कुठला औषध दवाखान्यात गेलो शेती शेतीच्या त्या सुद्धा सांगतात की बाबा हे झालं तर हे करा.
हा. हम्म.
पण पिवडी अशी वस्तू आहे कुठल्याच कंपनीचं लेबल नसतं, ती लोकल असती. ते शेतकऱ्यांना पहिले लावलीच नाही पाहिजे. आपल्या म्हणजे बैलांची काळजी घेतली पाहिजे. एवढं महागायची बैल आपण सांभाळतो आणि आपल्या घरात जीवाळा असतो, त्यामुळे ते आपल्या पॉइझन असतात पिवडीमध्ये. खिल्लार गाय आपण असं म्हणतो की खिल्लार गाय धार काढताना लात मारते किंवा काय करते.
हा. हा.
अगदी तुम्ही संध्याकाळी किंवा सकाळी माझ्याकडे आला तरी खिल्लार गाय असे काय नाही. आता आमच्या गायला व्यसन नाही, काय नाही, बाला लागत नाही, काय नाही, काय नाही.
बाला बी लागत नाही.
तुम्ही फक्त काय इथं काय वासरू बांधायचं, धार काढायची, वासरू सोडून द्यायचं, तिथे ती पाजते.
हा.
खिल्लार गाय अशी काय हे नाही. गिर वीर पेक्षा तर खिल्लार गाय आपली एकदम शांत आहे, प्रेमाळू आहे. आपण तिला जीवाला लागतोय, प्रेम लागतं, त्यामुळे ती शांत येते गाय.
हम्म.
अगदी तुम्ही आता जर हे केलं तरी ती काही प्रॉब्लेम देत नाही बघा. का असं हात लावून द्यायला शांत उभी राहते, पाय वगैरे व्यवस्थित वर करून ती अगदी कुठल्याही खाण्याला हा सगळं प्रेम दिलं पाहिजे.
म्हणजे सवय लावणे होय थोडक्यात, सवय लावणे.
कुठल्या जनावराला प्रेम दिलं की काही प्रॉब्लेम नाही. अग्रेसिव्ह एक मारते वगैरे काय काही प्रॉब्लेम नाही असा काही.
आणि तुम्ही तुमची ठेवून व्यवस्था, गुरांची काळजी घेणं एक नंबर आम्हाला सर्वांना आवडलं.
हा हा बरोबर बरोबर.
एक नंबर म्हणजे व्यवस्था आहे तुमची.
तिला त्रास दिला नाही पाहिजे काय. आपण जे व्यसन बिसन टोचतो ना ते काय जर गरज असेल तर ठीक आहे, पण जर गरज नसेल ना तर काय त्याची काही गरज नाही अशी.
हा. हा बाबा. आता साधारण किती दिवस झाले गेलेली?
ती पंचवीस झाली बरोबर, आज पंचवीस झाली तिला.
हा.
पंधरा ऑगस्टला जन्मली आहे, पंधरा ऑगस्टला.
हा.
ही तिची कालवड आहे, घोरपडेंचा खोंडे वाईतला, त्याची कालवड टॉप कालवड पडली तिची.
हम्म.
आता आम्ही सध्या तिचं काही कास वगैरे बशी तिच्या गंडवाळावर काम करतो की आपल्या गंडवाळ तिचं गेलं पाहिजे. मग त्यांच्या खोंडाला गंडवाळ नव्हतं म्हणून आपण तो खोंड लावला होता.
हो हो. हम्म. आता गंडमाळ म्हणजे काय या बऱ्याच लोकांना माहित नाही ते आम्हाला.
गंडवाळ म्हणजे हा प्रकार खालचा आहे ना, हा हा गंडवाळ म्हणतो.
कोळी, कोळीला आपण गंडमाळ म्हणतो.
हा, तर ते आपल्याला कमी करायचे पुढच्या ब्रेड लाईन ते कमी करायचे.
हम्म. कमी झालं पाहिजे. हा, घोड्यागत साथ झाला पाहिजे तिचा.
हा, बाकीचे कास वगैरे हा हा गोड्या कसा झाला पाहिजे बरोबर.
आणि आता ही चराई वगैरे नेता का तुम्ही?
चारा वगैरे नेतो, पण आता काय आमच्याकडे पाऊस, आमचं क्षेत्र लांब आहे जरा थोडं आमची शेती, मग घरात आपलं वेळ आणायची खायला घालायची.
पाऊस आहे जरा. हा. हम्म.
आणि नंतर मग आता पाऊस संपला की इथं आपलं मोकळे, मग तिथं गुरं आपली बाहेर असतात मोकळी, मग बारा महिने बाहेरच. मग ती चालले आता गोट्याचं काम करायचं आपल्या गाईसाठीच मुक्त गोठा करायचा आहे गुरांसाठी सगळे.
हम्म.
पाऊस संपला की सुरू करायचंय.
त्याला बैल का दाखवायचा?
गाईला बैल काय दाखवायचा, ह्याच्या अगोदर ते आपले सहावी वेते झाले ते आपल्या गाईला, म्हणजे ह्या गाईचं पहिलं, हिच्या आईच्या दृष्टीने सहावी वेत आपल्या इथं. आपण प्रत्येक वेळेस सिमेंट देतो, चांगलं सिमेंट द्यायचो, डॉक्टर माझे चांगले, पण दरवेळेस काय व्हायचं, सिमेंट दिल्यानंतर गाय वेल्यानंतर गायला जी माया पाहिजे नॅचरली ती मायाच व्हायची नाही, की गाय जवळ घ्यायची नाही खोंडाला किंवा दूध कमी द्यायची गाई. तर आता आम्ही ज्यावेळेस म्हणलं ह्यावेळेस नवीन प्रयोग केला, आम्ही खोंड दाखवला, खोंड व्यवस्थित दाखवल्यामुळे तिचं नॅचरल ब्रिडिंग झालं, तिचा मनापासून तिला हे झालं, माया आली आणि त्यामुळे कालवड तिने सोडलीच नाही आणि दूध सुद्धा व्यवस्थित आम्हाला पाहिजे असं व्यवस्थित दूध तिने देते.
माया आली. म्हणजे बऱ्याच गायांचा असा विषय होतोय, ज्यावेळेस सिमेंटच्या गाया येतात म्हणजे वासराला माया राहत नाही गायची, त्याचं एक कारण आहे.
हा, माया राहत नाही. हा हा बरोबर बरोबर. कारण ते की आणि पिशवी सुद्धा खराब होऊ शकते की सारख्या, आणि एक नाजूक गाय आपली खिल्लार पिशवीसाठी आपली बाय, त्यामुळं शक्यतो खोंड दाखवणं उत्तम, अतिउत्तम.
आणि हा हा दुसरं एक कारण पिशवी. हा हा. हम्म. बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमचे आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद, तुम्ही इथं आल्याबद्दल तुमचे धन्यवाद.